संध्याकाळ होती पण तरी पण गरम झालेलं इंजिन आणि आता काळोख पडलाय तरी पण गरमच होत आहे, कारण खूप गरम होतं इकडे. आम्ही मायनसमधल्या टेम्परेचरवरून आता खाली आलोय आणि आता इथे एवढं गरम होत आहे की आम्हाला सहन होत नाहीये. त्यात हे गिअर्स. हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs या आपल्या हक्काच्या आगरी कोळी ब्लॉगिंग चॅनलवर. आज काल आम्ही मनालीला होतो आणि आज आम्ही निघालो मनालीवरून. आणि बॅग्स लगेज वगैरे पॅक करतो. आणि एक गोष्ट आहे गाईज, सकाळी निघतानाच जेव्हा बॅग भरत होतो माझा अंगठा मुरगळला आणि अंगठा सुजलाय बघा किती अंगठा मुरगळलेला आहे. बघूया आता, दुखतोय तर खूप आणि सूज पण आली आहे. सो हा बघा
सर काफी हँडसम दिख रहे हैं ना.
खूप जास्त सुजलाय, तर मी रेली स्प्रे वगैरे मारलाय.
तू ना मी मारलाय मी मी मारला ते सांग.
हा, आमच्या कॅप्टनने. हा चालेल. आणि आम्ही निघतो आता, इकडे लगेज भरतात. बदोबदी बदोबदी. सो आम्ही निघालो आता मनालीमधून. आम्हाला लवकर घरी यायचंय जरा, कारण मला तर खूप होम सिकनेस होतं. मला असं झालंय की मी घरी कधी जातो. आज आम्ही हिडिंबा टेम्पलला पण जाणार होतो, पण काल मी जसं सांगितलं एक प्रॉब्लेम झालाय, आज दुसरा प्रॉब्लेम झालाय, त्यामुळे आम्हाला घरी जायचंय लवकर. सो हवा कमी आहे तुझ्याकडे.
हवा कमी आहे.
चला आता जातो आम्ही इथून, निघू डायरेक्ट दिल्लीला पोहोचायचंय आम्हाला, मनाली टू टू दिल्ली. काल आम्ही लेह पासून मनालीपर्यंत आलो. मॅपवर डिस्टन्स ना अकरा तासाचा दाखवत होता, पण आणि आम्ही सकाळी पाचला जर्नी स्टार्ट केली, ते आम्हाला पोचायला आठ वाजले. सो आम्ही कंटिन्यू गाडीवरच होतो, फक्त नाश्ता करायला एकदा आणि एकदा जेवण करायला थांबलेलो. तर चला आता बघूया आता दिल्लीला किती वाजेपर्यंत पोहोचतो. आणि ॲक्च्युली लवकर जायचं, जाऊ दे मी नंतर कधीतरी सांगेन, नाहीतर पोचल्यावर मी सांगेनच काय झालेलं ते. तर त्यासाठी आम्हाला लवकर घरी जायचंय. हो दादा हो, तू जा पहिले. तर चला आता भेटूया आपण रस्त्याला, बोलत बोलत जाऊ. तुम्ही मनालीची ट्रॅफिक बघून घ्या. मनालीमध्ये सॅटर्डे संडेला खूप ट्रॅफिक झालेली आहे, सॅटर्डे संडे असल्यामुळे. आणि शेवटचा संडे पण आहे, आता स्कूल चालू झाले असतील किंवा होतील, त्यामुळे लहान मुलांच्या वेकेशनसाठी ओके ओके लहान मुलांच्या वेकेशनसाठी मनालीमध्ये जास्त गर्दी झाली आहे. इथे जास्त करून गाड्या पंजाब आणि हरियाणाच्या दिसत आहेत.
चला आपण जाऊया आता मनालीकडे, आपला सॉरी दिल्लीकडे. दिल्ली दूर नाही. तो मनालीला आहे बघा, इथे रिव्हर राफ्टिंग केली जाते. सो आम्ही आता मनालीवरून निघालो आणि आम्ही नाश्ता नव्हता केला. सो आम्ही डायरेक्ट विचार केला की आम्ही डायरेक्ट जेवतो म्हणून. आणि आम्ही आलो इथे तुमच्या हॉटेलवर जेवायला. क्या नाम है धाबे का?
फ्रीडम ढाबा है.
फ्रीडम धाबा. ओके. आणि त्यांचा पण युट्यूब चॅनल आहे, Hemant Hemant Thakur vlogs, Hemant Thakur vlogs.
Hemant Thakur.
So हॉटेलवाल्याचा पण युट्यूब चॅनल आहे. आणि आमचं जेवण वगैरे झालं आणि आम्ही निघतो आता पुढच्या जर्नीसाठी. चलो चलो ब्रदर.
Thank you.
तर काय आता आम्ही निघालो जेवण करून आणि आता आम्ही टुवर्ड्स दिल्लीसाठी निघालोय. आता जेवण केलंय म्हणजे टेन्शन नाही. फक्त आता एवढे दिवस आम्ही थंडीसाठी थंडीशी भांडत होतो, थंडीशी झगडत होतो आणि आता उन्हाशी झगडायला लागलाय. गरम व्हायची सुरुवात झालेली आहे गाईज, खूप गरम होते आता. चला आता आपण जाऊया. आम्ही त्यासाठी रेनकोट वगैरे काढले, आतापर्यंत रेनकोट घातलेले, आतापर्यंत रेनकोट घातलेले आम्ही. आता रेनकोट काढले आणि आम्ही आता पियर्सवर जाऊत. आम्ही थर्मल पेअर वगैरे पण काढली आहे. आता खूप गरम होत आहे आणि यानंतर सिटीमध्ये पण एक्स्ट्रीम हॉट आहे असं आम्हाला समजलंय. बघूया दिल्ली की गरमी भी सह लेंगे. तुम्हाला सांगितलं दिल्लीमध्ये पोहोचल्यानंतर सांगेल की दिल्लीचा वेदर कसा आहे आणि दिल्लीमध्ये काय सीन आहे. तो आम्ही आता जेवण करून निघालो. नाही तर काय करणार आता बोल. आणि टनलमध्ये ट्रॅफिक लागलेली आहे.
रॉंग साईड गेलो.
काय काय
मी त्यांना तिथे रॉंग साईड गेलो.
<laughs> रॉंग साईडला गेलो तर त्याच्या मागे पंजाबची गाडी होती, त्यांना चॉकलेट दिली पोरांना, खुश असतील. हे चालते का चालत? चलो आता जायचं आपल्याला अजून बराच पुढे. आणि टनलमध्ये ट्रॅफिक लागले. आम्हाला समजलं की जेव्हा आपण दिल्लीमध्ये पोहोचू, दिल्लीच्या थोडंसं अलीकडे पण ट्रॅफिक आहे. चलो आता जायचं दिल्लीला पोचायला आम्हाला तरी पण अजून दिल्ली आम्हाला इथून पावणे पावणे पाचशे किलोमीटर लांब आहे, चारशे सत्तर किलोमीटर होती. आणि आता टनलमध्ये ट्रॅफिक लागली, परत तिकडे पुढे ट्रॅफिक आहे. म्हणजे लोक कंटाळलो, पण ट्रॅफिक काय संपत नाही. आणि रस्ता बघा कसा आहे.
जो आम्हाला कंटिन्युअसली आता उतार लागलेत, कारण आम्ही हिमाचल प्रदेशवरून खाली उतरतोय तरी एखादी बोलतो हिमाचल प्रदेशमध्ये एवढं ट्रॅफिक लागलेली आणि एक तर रोड पण एकदम छोटे छोटे होते आणि ट्रॅफिक पण खूप लागलेली. तो फायनली आम्हाला हायवे लागला हायवे लागला हायवे कंटिन्युअसली उतार आहे. तर आम्ही लेह लडाख साईडला वर चढलेलो, आता हिमाचल प्रदेशमधून खाली उतरतो, मनालीच्या मनालीकडून खाली उतरतो दिल्लीकडे. एवढे चढत होतो चढत होतो, आता उतरतोय, बरं वाटतंय जरा. पण ते आता दोन डायरेक्ट पुढे आहेत, मागे सात त्यांच्या पुढे आहेत. तो गाईज आता ट्रॅफिक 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 परत ट्रॅफिक लागली आहे. इथे एक बरं आहे की आता इथे जसं लडाखमध्ये पास होते, म्हणजे डोंगरावरून ते त्या साईडला जायला पास, तसं इथे पास नाही, तिथे डायरेक्ट बोगदे बनवलेले आहेत. सहा सात बोगदे झाले. आता हा बघा अजून एक बोगदा आला. अठराशे मीटरचा बोगदा, अठराशे मीटर म्हणजे एक किलोमीटर आठशे मीटर, एक पॉईंट आठ किलोमीटरचा बोगदा. सोबत सूरज आहे, सुयोग आणि हा एक युपीचा कोणतरी रायडर आलाय. सुयोगने इशारा केलाय. आम्ही सहसा रॉंग साईडला टाकत नाही गाडी, पण आता ट्रॅफिकमध्ये एवढा कंटाळा आला आणि गाडी एवढी गरम झाली आहे ना की आम्हाला पुढे थांबायला लागेल, एवढी गरम झाली आहे गाडी. कारण ब आता एवढे दिवस तर आपण थंडीमध्ये होतो, तिथे गाडी गरम होत नव्हती आणि आता आम्हालाच एवढं गरम झालंय आणि गाडी एवढी गरम झाली आहे की काय सांगू.
आता पण मी गाडी चालवतो तर माझी मला पण वाफ लागतीये, म्हणजे हेल्मेटच्या काचेतून वाफ येते, एवढं गरम आहे त्यावेळेस आतमध्ये. तर गाईज आता आमचा ब्रेक झाला आणि संध्याकाळ होती पण तरी पण गरम झालेलं इंजिन आणि आता काळोख पडलाय तरी पण गरमच होत आहे, कारण खूप गरम होतं इकडे. आम्ही मायनस मधल्या टेम्परेचर वरून आता खाली आलोय आणि आता इथे एवढं गरम होत आहे की आम्हाला सहन होत नाहीये, त्यात हे गिअर्स. सो आम्ही आता रेडी झालोय. हे बघा मडका घातलेला आणि आमचा कॅप्टन कुल. हो हो. <laughs> चलो आता जातो दिल्लीसाठी. अं, बाकी चार जण थोडे पुढे गेलेत आणि आम्ही स्लो स्लो चाललोय. तर आता हा हा ते लोक रूम शोधायला गेलेत.
पुढे काय गेले ते रूम शोधायला.
अं, विनू रायडर, गुलशन रायडर, सुमितदा आणि सु- जया हे लोक पुढे गेलेत. सोबत आम्ही कसं होत ना, आम्ही कॅप्टन आमच्या सोबत ठेवतो, आहे का नाही captain? Oh my god, experience matters. चला सो आता आम्ही निघतो परत आम्ही आणि आता तो दिल्ली दिल्लीकडे. आता थंड म्हणजे काळोख पडला तरी पण थंड, हो काळोख पडला तरी पण अं, गरमी तेवढीच फील होती आम्हाला. तर आम्ही आता स्लो स्लो जाणार आहोत. चला. तर गाईज कंच पण तर गाईज फायनली आम्ही पोचलो अंबालामध्ये. आम्हाला जायचं होतं दिल्लीला, पण अं, आमचे पुढे जे चार सो कॉल्ड फ्रंट लाईनर्स आलेले ते अंबालापर्यंतच पोचले. सो आम्ही आलो अंबालामध्ये. लोक टॉप बॉक्समध्ये सामान ठेवतात आणि कुरकुरे ठेवले आणि कुरकुरे पण सामानच आहे. अच्छा, आपल्यासाठी कुरकुरे पण सामानच आहे. सो आम्ही अंबालामध्ये थांब थांबलो आता. सो आम्हाला दिल्लीला जायचं होतं, आम्ही दिल्लीच्या प्लॅननुसार होतो, पण आम्ही आमची जर्नी अंबालापर्यंतच आली. No issues. उद्या आम्हाला इंदोर, ए कॅप्टन इंदोर का उज्जैन? उद्या जायचंय इंदोरला.